Good morning. तर मी रोज 5 वाजता उठते, तर आज 5:30ला उठले, खूपच उशीर झाला. तर बघा मी आज काय करत आहे. फुल पास्ता मुलांच्या टिफिनवर, कलरफुल पास्ता. बघा पास्ता किती वार माझ्या मुलाला खूप आवडतो. कारण की मला आज खूप लेट झाला, चपाती भाजी करायला टाईमच नाही आता, म्हणून त्यांच्या टिफिनवर पास्ता बनवून देते. तर मी दोघांचे टिफिन भरलेले आहेत. दोघांचे पण टिफिन भरलेत मी. इथं बाबू दूध आणि ब्रेड खात आहे. काय खातो? ओके. बाबूचा सकाळचा नाश्ता दूध ब्रेड.
दिसतो ना मी.
तर मी आता हर्षिता बाबूला रेडी करत आहे. हर्षिताचं जिटू पाडून देते, बाबूला गन पावडर करते. चल रे.
आता मी ना ग ग
बाबूला रेडी केला, आता हर्षिताला रेडी करते. सकाळी शाळा असल्यावर खूपच परेशानी होती. सकाळी उठा, लेकरायला तयार करा, डब्बा करा, खूपच प्रॉब्लेम होते.
तोड.
आता तपासायला येणार आहेत ना सर लोक?
हा.
तपासायला येणार आहेत ना शाळा?
नाही.
हं?
काय माहित मला.
येणार आहेत आज, काल आलते ना?
काल.
हं.
आज तपासणी नाही आहे.
आज येणार आहेत तपासायला, काल आलते.
काल नवी सर आलते.
मग तेच तपासायला आलते शाळा.
2 दिवस सर म्हणे की 2 दिवस राहणार आहेत आणि ते जाणार आहेत, तेव्हा आपलं ते चेकिंग करायचं आहे.
पाठ केली का मग शब्द वगैरे?
काय?
ते ना ते सर.
मॅच मध्येच हरलो मी. माझं मॅच मध्ये बी थोडस आलं, फक्त ते ते 50 आणि त्याला त्याला असा, हे बघ मम्मा, ते असं असते ना, ते इथं 50 आणि ते असं तेच आलं नाही मला. याच्यामुळे मला ते गलत आहे माझं. पण मी मराठीमध्ये इंग्रजीमध्ये झालं मी.
पिचकला.
पिचकल्यावर लय मारतो.
तू हलू नको ना, जरा शांत थांब ना.
बरं.
नीट बघ समोर.
मग मला पैसे द्या अगोदर.
दिला ना डब्बा, आता शाळेतून येताना घेऊन देतो.
मम्मा, खरंच 50 रुपये वाटायले आहे ना? 50च वाटायले आहे खरंच.
डुप्लिकेट नोट आहेत ते.
पण असलीच्या वाटायले.
चल, उभी राह, उभी राह ना.
बघा, हे नोटा खरंच असली वाटाय.
आता शाळेत चाललो आम्ही, चाललो शाळेमध्ये. चला, खूप उशीर होते, लवकर लवकर चला. बघा बहीण भाऊ कसे जातात. हर्षिता, कुत्रे आहेत बरं तिथं, दबा ना, नाहीतर अटॅकच करतात इथले कुत्रे. लय तर उशीर होते. बाबू, हर्षिता, चल. तर मित्रांनो, मुलांना शाळेत सोडून आले मी. आता घर घर वगैरे आवरावं लागेल, घरातली कामं वगैरे. पुन्हा पुन्हा 12 वाजता शाळेतून आणायला जायचं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. बाय. मी म्हणजे हे पहिली वेळेस व्हिडिओ असा बनवते. मला खरं तर म्हणजे व्हिडिओच बनवता येत नाही. मी दुसऱ्याचे व्हिडिओ पाहू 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 खूपच कन्फ्यूज होते की कसे व्हिडिओ बनवावं, कसे कसे बनवावं, पण काही समजत नाही. आज पहिली वेळेस मी असा व्हिडिओ बनवून बघितला. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.